नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं prajakta's homestyle cooking. शारदीय नवरात्र जवळ आलेली आहे आणि आपल्या इकडे नवरात्रीमध्ये देवीचे घट बसवण्याची परंपरा आहे. म्हणूनच आज आपण देवीला प्रसाद म्हणून दाखवला जाणारा पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे Kadakanya. सप्तमीच्या दिवशी देवीला या कडाकण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर या कडाकण्यासोबतच वेणी, फणी, जोडवी असे वेगवेगळे अलंकारही बनवले जातात आणि हे अलंकार आणि Kadakanya देवीच्या घटाला बांधून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Kadakani बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गुळवणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी पाऊण वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे, तो आपण कढईमध्ये घालून घेऊया आणि गूळ बुडेल एवढं म्हणजे साधारण अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गुळाचा पाक नाही करायचा आपल्याला, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे गुळवणी गाळून घेऊया, कारण गुळामध्ये कसपट वगैरे असतं, ते निघून जाण्यासाठी आपण इथे गुळवणी गाळून घेणार आहोत. गुळवणी गाळून घेतलेली आहे. आता ही थोडीशी कोमट करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. गुळवणी थंड झालेली आहे. आता आपण कणिक मळायला घेऊया. तर ताटामध्ये इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण गूळ मोजला त्याच वाटीने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालून घेऊया आणि 3 ते 4 चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. इथे तुम्ही बेसनचं प्रमाण कमीही करू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की यामध्ये आता मी 3 ते 4 चमचे तेल एकदम कडकडीत गरम करून घेतलं होतं, ते घालून घेऊया आणि चमच्याने मिक्स करून घेऊया.
थोडंसं थंड झालं की आपण हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सर्व पिठाला व्यवस्थित लागायला हवं असं व्यवस्थित मिक्स करून घेते मी. आणि व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आता थोडं थोडं हे गुळवणी जे करून घेतलेलं आहे ते घालून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. थोडीशी सैलसर कणिक मळायची आहे, जास्तही घट्ट नाही मळायची. तर मी आता ही कणिक मळून घेते. कणिक मळून झालेली आहे, तर ही आता अशीच झाकून 10 मिनटं ठेवून देऊया. बघू शकता 10 मिनिट झालेले आहेत आणि कणिक ही आपली व्यवस्थित भिजलेली आहे. थोडीशी मळून घ्यायची आहे ही कणिक आणि व्यवस्थित मळून झाली की आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे आणि Kadakani लाटून घ्यायची आहेत. तेलाचा किंवा पिठाचा कशाचाही वापर तुम्ही करू शकता Kadakani लाटण्यासाठी. आणि Kadakani एकदम पातळ लाटून घ्यायची आहेत, कारण Kadakani अशी छान क्रिस्पी असतात आणि त्या फुगून द्यायच्या नसतात, म्हणून त्याला फोर्कनी असे थोडेसे होल करून घेऊया, त्यामुळे Kadakani एकदम छान होतात. आणि बाकीच्याही Kadakanya मी इथे लाटून घेते. तर बघू शकता असे फोर्कनी होल करून घ्यायचे, त्यामुळे Kadakani फुगत नाही आणि छान क्रिस्पी Kadakani बनतात. कडाकण्यासोबतच देवीला वेणी, फणी, जोडवी, कंगवा असे वेगवेगळे अलंकारही बनवले जातात आणि ते सप्तमीच्या दिवशी देवीच्या घटाला बांधून त्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. तर आपण तेही सर्व अलंकार आपण इथे बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता देवीचे अलंकार आणि थोड्याशा Kadakanya मी लाटून घेतलेल्या आहेत. तर हे आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये Kadakani सोडून घ्यायची आहे आणि एकदमही हाय फ्लेमवर Kadakani नाही तळायची, नाही तर Kadakani करपण्याची शक्यता आहे, कारण यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे कडाकण्यांचा कलर लगेच बदलतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या Kadakanya तळून घ्यायच्या आहेत. एकदमही हाय फ्लेमवर पण नाही आणि लो फ्लेमवर पण नाही. बघू शकता अशा थोड्याशा सोनेरी कलरच्या झाल्या की आपल्याला Kadakanya काढून घ्यायच्या आहेत, कारण नंतरही कडाकण्यांचा कलर बदलतो. बघू शकता अशा कलरमध्ये आपल्याला Kadakanya काढून घ्यायच्या आहेत. बघा खूप छान झालेल्या आहेत. आणि एकदमही लो फ्लेमवर Kadakani नाही तळायची, कारण तेल थंड असेल तरी Kadakani तेलामध्ये विरघळते, मग ती तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या Kadakanya तळून घ्यायच्या आहेत. तर याचप्रमाणे मी सर्व Kadakanya आणि देवीचे अलंकार तळून घेते. तर याचबरोबर आपल्या सर्व Kadakanya बनवून तयार झालेल्या आहेत. बघा एकदम छान आणि क्रिस्पी झालेल्या आहेत. तोडून दाखवते मी.
बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत आणि क्रिस्पी Kadakanya बनवून तयार झालेले आहेत. तर नवरात्र स्पेशल गव्हाचं पीठ आणि गुळापासून एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी Kadakanya बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.